जे मायबाप जनता तिथं असेल त्यांना लगेच फोन केल्यानंतर तीनशे साठ मध्ये रेशन कार्ड येतोय, एकशे सत्तर मध्ये पेन्शन बसतोय. हे सगळं जो भ्रष्टाचार सगळीकडे चाललेला आहे हे बंद होतोय. हा भ्रष्टाचाराची भाषा बोलण्यापेक्षा सेवा जाऊन तिथं पोहोचतोय. आज मी प्रत्येक इथल्या सेल्समनना बोलवलेलं आहे, मापाडींना बोलवलेलं आहे, चेअरमनना घरी जाऊनच सत्कार करून आलो एक तारखेला. कारण मोठ्यांच्या गर्दीपेक्षा दर्दी कुठं तर थांबतंय म्हणताना जे संस्था मोठं करतात, ज्या गावाला त्यांचं पाठबळ असतोय, कलेक्टरांचा आदेश दाम मात्र अंगणवाडीचं काम मात्र कलेक्टरांचं, जे करणाऱ्यांना तुम्हाला एकत्रित केलेले आहे. मायबाप माऊलींना इथं बोलवताना एवढंच मी उद्देश पाळलो की ज्यांनी ज्यांनी काम केलेलं आहे तळापासून जे कलेक्टर साहेबांच्या आदेशापर्यंत, केंद्र शासन असू दे, राज्य शासन असू दे, जिल्हा परिषद असू दे, ग्राम पंचायत समिती असू दे, ग्रामपंचायत असू दे, सहकारी संस्था असू दे, हे सगळं रक्तवाहिनी आहेत आपले. मग समाज म्हणजे काय असतोय? सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, आर्थिक, राजकीय, शारीरिक, मानसिक, बौद्धिक, अन्न, वस्त्र, निवारा, रस्ते, वीज, पाणी, स्त्री शक्ती, युवा शक्ती, बळीराजा, कला, क्रीडा, सांस्कृतिक, औद्योगिक, पर्यावरण, प्रदूषण, वनीकरण, जलसंरक्षण. हे सोडून काही नाही समाजकारण, हे सोडून काही नाही राजकारण.